मंडळी, आपल्या देशाच्या आणि पर्यायी महाराष्ट्राच्या विकासासाठी आपल्या कामगार बांधवांचा खूप मोठा वाटा आहे. आपले रस्ते असतील, बिल्डिंग्स असतील, पूल्स असतील, या सगळ्या गोष्टींसाठी आपले कामगार खूप परिश्रम घेत असतात आणि कुठेतरी या गोष्टीची दखल म्हणून कामगारांसाठी विविध योजना राबवल्या जातात. मित्रांनो, आज सुद्धा मी तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची अशी योजना घेऊन आलेली आहे. या योजनेअंतर्गत आपल्याला 1 लाख रुपयाचं आर्थिक सहाय्य दिलं जातं. काय आहे ही योजना, कोण असणार आहे पात्र आणि काय असणार आहे याची प्रोसेस, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी त्रिशला CLOUD Marathi मध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आजचा आपला विषय आणि आजची आपली व्हिडिओ आहे कामगारांविषयीची. समोर आलेल्या माहितीनुसार कामगार बांधवांसाठी सरकार 1 लाख रुपयाची मदत देणार आहे. पण मित्रांनो, मी याआधीही तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही नोंदीत कामगार असणं आवश्यक आहे आणि ही नोंदणी करण्यासाठी कुठे जायचं आहे आणि किती खर्च आहे ही संपूर्ण माहिती मी या आधीच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला दिलेली आहे. मित्रांनो, जर त्या व्हिडिओज बघितलेल्या नसतील तर या बघा, या आय बटनवरती या व्हिडिओज आहेत किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी त्या सगळ्या व्हिडिओच्या लिंक दिलेल्या आहेत. जर तुम्हाला माहिती नसेल अजूनही कसं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि कसं नोंदीत कामगार व्हायचं आहे, तर मित्रांनो यासाठी तुम्ही मला कमेंट करा. मित्रांनो, ही जी मदत आहे 1 लाख रुपयाची, ती 3 श्रेणीमध्ये विभागलेली आहे. यामध्ये आरोग्य सहाय्य, शैक्षणिक मदत आणि सामाजिक सुरक्षा अशा 3 श्रेणीमध्ये ही मदत दिली जाणार आहे. कशी ते आपण सविस्तर बघूयात. आरोग्य सहाय्य म्हणजे काय, तर गंभीर आजार उपचारासाठी 1 लाख रुपयापर्यंतची मदत दिली जाणार आहे. यामध्ये अपघात विमा संरक्षण सुद्धा असणार आहे. वैद्यकीय उपचारांसाठी आर्थिक सहाय्य तुम्हाला दिलं जाणार आहे आणि त्याचबरोबर महिलांना प्रसूती काळामध्ये 50,000 रुपयाचं अर्थसहाय्य सुद्धा या योजनेअंतर्गत दिलं जातं. हे होतं आरोग्य सहाय्य. त्यानंतर आहे शैक्षणिक मदत. शैक्षणिक मदतीमध्ये कामगारांच्या मुलांसाठी शिष्यवृत्ती दिली जाते. व्यावसायिक प्रशिक्षणासाठी सुद्धा आर्थिक मदत दिली जाते. उच्च शिक्षणासाठी कर्ज सुविधा सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहेत. शैक्षणिक सामग्री खरेदीसाठी सुद्धा तुम्हाला अनुदान दिलं जातं. ही होती दुसरी श्रेणी. आता आपण तिसरी श्रेणी बघूयात. यामध्ये सामाजिक सुरक्षा आहे. यामध्ये निवृत्ती वेतन योजना, कुटुंब पेन्शन योजना, अंत्यसंस्कार खर्चासाठी आर्थिक मदत, त्यानंतर विवाह सहाय्य, सामाजिक सुरक्षामध्ये ह्या बाबी येतात. मित्रांनो, यासाठी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मुळात तुम्ही नोंदीत कामगार असणं आवश्यक आहे, म्हणून तुम्हाला वेगळ्या डॉक्युमेंट्सची गरज नाहीये. पण तरीही आधार कार्ड, रहिवाशी पुरावा, मग यामध्ये तुमचं रेशन कार्ड असेल, वीज बिल असेल, इलेक्शन कार्ड असेल, काहीही चालेल. त्यानंतर पॅन कार्ड असणं आवश्यक आहे. बँक खात्याचे तपशील तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, म्हणजे बँक पासबुक, रद्द केलेला चेक वगैरे चालेल. त्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो, वय आणि शिक्षणाचा पुरावा सुद्धा तुम्हाला द्यावा लागणार आहे आणि बांधकाम क्षेत्रात काम करत असल्याचा पुरावा म्हणजे कामगार ओळखपत्र, अनुभव प्रमाणपत्र किंवा नियोक्त्याचे प्रमाणपत्र, त्याचबरोबर उत्पन्नाचा दाखला आणि स्वयंघोषणापत्र सुद्धा तुम्हाला इथे द्यावं लागणार आहे. मित्रांनो, आता इथे अजून एक विषय असा आहे की म्हणजे मर्यादा काय आहे, कोण घेऊ शकतं. यामध्ये अर्जदाराचं, बांधकाम कामगाराचं जे वय आहे ते 18 ते 60 यामध्ये असणं आवश्यक आहे. 60 वर्षाच्या वरील व्यक्तींना या योजनेचा लाभ मिळू शकणार आहे. अर्जदार हा महाराष्ट्राचा कायदेशीर रहिवासी असणं आवश्यक आहे. अर्जदाराने मागील एका वर्षात किमान 90 दिवस तरी बांधकाम क्षेत्रात काम केलेले असणं आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीकृत असणे आवश्यक आहे, जे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. नोंदणी झाल्यापासून किमान 1 वर्ष पूर्ण झालेले असणं सुद्धा आवश्यक आहे. अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा कमी असावे. मित्रांनो, तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगते की आपल्याला अर्ज कसा करायचा आहे. जर तुम्ही ऑनलाईन तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून करत असाल तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवरती जायचं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि इथे गेल्यानंतर तुम्हाला या प्रकारे इंटरफेस म्हणजे आपण काय म्हणतो त्याला होम पेज दिसतं. आणि इथे गेल्यानंतर आपल्याला थोडंसं खाली यायचं आहे आणि बांधकाम कामगार नोंदणी हा जो हिरव्या रंगामध्ये आपल्याला बॉक्स दिसत आहे यावरती जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे गेल्यानंतर तुमचा आधार नंबर आणि आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्म असं म्हणायचं आहे. हे बघा, इथे मागे दिलेला फॉर्म जो आहे तो पूर्ण फॉर्म ओपन होतो. यामध्ये तुमचं जी माहिती विचारलेली आहे, तुमचं नाव, आडनाव, लिंग, डेट ऑफ बर्थ वगैरे ही सगळी माहिती तुम्हाला व्यवस्थित भरायची आहे आणि या प्रकारे अर्ज करायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला जर एवढी शॉर्टमध्ये माहिती देऊन जर समजत नसेल तर हा फॉर्म कसा भरायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ती व्हिडिओ सुद्धा एकदा व्यवस्थित बघून घ्या. मित्रांनो, आता मला तुम्हाला एक ॲडिशनल माहिती द्यायची आहे की आपण हा फॉर्म भरलेला आहे किंवा यादीमध्ये आपलं नाव आलेलं आहे की नाही आणि आपल्याला पैसे मिळालेत की नाही किंवा आतापर्यंत किती पैसे मिळालेत हे बघण्यासाठी आपल्याला पुन्हा या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे गेल्यानंतर शेवटून तिसऱ्या नंबरला लाभ वितरित या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर विविध योजनांचे लाभ वितरण यावरती आपल्याला जाऊन क्लिक करायचं आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही कोणत्या जिल्ह्याचे आहात इथे जाऊन तुम्हाला तो जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर स्कीम, कोणत्या स्कीममध्ये तुम्ही पैसे घेतलेले आहेत. आता इथे तुम्हाला हे सगळं असं EO वगैरे आलेलं आहे, हे जर कळत नसेल तर ऑल स्कीम यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे आणि तुमचं नाव, तुमचा अकाउंट नंबर आणि IFSC code इथे टाकला की तुम्हाला संपूर्ण माहिती तुमची इथे मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजची आपली व्हिडिओ. कामगार बांधवांसाठी समर्पित असलेली ही व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल अशी मला अपेक्षा आहे, आशा आहे. व्हिडिओ आवडली असल्यास लाईक, आपल्या मित्रमैत्रिणींना, परिवारजनांना शेअर करायला विसरू नका आणि नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. CLOUD Marathi.